महानगरपालिका हद्दीतील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की महानगर महानगरपालिका रस्त्यावरील लोकशाही दिन प्र प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारा सोमवारी राबवण्यात येते. महिना डिसेंबर दोन हजार चोवीसचा महानगरपालिका लोकशाही दिन सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रशासकीय समिती कक्ष येथे माननीय आयुक्त यांचे अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात येत आहे.
maharashtra शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिलेल्या आधा सुधारित परिपत्रकानुसार लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस अगोदर विहित नमुन्यात आवश्यक कागदपत्रांसह अर्ज दिलेल्या नागरिकांनाच दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समक्ष अर्ज सादर करण्याची परवानगी राहील, याची नोंद घ्यावी. ज्यांनी यापूर्वीच्या महानगरपालिका लोकशाही दिनात तक्रार अर्ज दिलेले असतील, परंतु त्याच प्रकरणात अद्याप कार्यवाही झाली नाही, अशा प्रकरणात त्यांनी पुन्हा अर्ज देण्याची आवश्यकता नाही, असे उपायुक्त तथा मुख्य समन्वयक लोकशाही दिन लखीचंद चव्हाण यांनी कळवले आहे.